नमस्कार मित्रांनो, रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा वेगाचा बादशाह दुसा किंग सुंदर. मित्रांनो, उद्या होणाऱ्या उत्तर कराड केसरी मैदानासाठी दुसा किंग सुंदरचा पायरा कोणासोबत आहे हेच मी 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार गुरुवार दिनांक 23 मे रोजी होणाऱ्या ओपन बैलगाडा शर्यतीचा मैदान होणार आहे. या मैदानाच्या बक्षिसाचा स्वरूप आहे: 1 नंबर 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये, तृतीय क्रमांक 3 लाख रुपये अशी मित्रांनो मोठी मोठी बक्षिसं आहेत. या शर्यतीमध्ये मित्रांनो बरेच महारथी येणार आहेत. त्यात सर्वांचेच टॉपचे पैरे झालेले आहेत. त्यात सगळीकडे चर्चेत असणार म्हणजे रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा दुसा किंग सुंदर. सुंदरचा पैरा कोणासोबत असणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरचा पायरा हा गौतम भैया काकडे यांचा नखऱ्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, गौतम भैया काकडे यांचा गुलालाचा बादशाह नखऱ्या याच्यासोबत आदत किंग सुंदर दुसा किंग सुंदरचा पायरा असणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की बैलगाडी क्षेत्रामध्ये वादविवाद हे होतच तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल की या क्षेत्रामध्ये वादविवाद हे होतच असतात, पण ते तात्पुरते स्वरूपात असतात, ते जास्त कोणी मनावर घेत नाही.
चांगलाच स्पीडने पळतो आणि दुसा किंग सुंदरसुद्धा कमी वेळातच नाव कमवलेलं असं चांगला स्पीडनेच पळतो. नखरे आणि सुंदरची गाडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात काही ना काही करून दाखवणारच, गुलाल घेऊन दाखवणारच अशी मी आशा बाळगतो मित्रांनो. मित्रांनो, हे जर माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आदत किंग दुसरा किंग सुंदरचा पायरा हा नखऱ्याच असणार 100%.
धन्यवाद मित्रांनो.